LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
जत विधानसभा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून पूर्ण ताकदीने लढणार, विठ्ठल पुजारी यांचं वक्तव्य. संविधान बळकट करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीला मतदान करा, विठ्ठल पुजारी यांचे आवाहन. जत विधानसभा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून पूर्ण ताकदीने लढणार असून संविधान बळकट करण्यासाठी प्रकाश आंबेडकर यांच्या पक्षाला मत द्या, असे आवाहन वंचित बहुजन आघाडीचे जत विधानसभा प्रमुख विठ्ठल पुजारी यांनी माध्यमांशी बोलताना केले. विधानसभा प्रमुख पुजारी म्हणाले, सर्व समाजातील लोक वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी असून जतचा आमदार हा वंचित बहुजन आघाडीचाच होईल. तसेच प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली मी जतची विधानसभा लढवणार असून प्रत्येक गावात वंचित बहुजन आघाडीचा गट आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची घटना वाचवण्यासाठी मी निवडणूक लढणार असल्याचे जत विधानसभा प्रमुख विठ्ठल पुजारी यांनी सांगितले. पाहुयात विठ्ठल पुजारी पुढे काय म्हणाले.
आज आपल्याला येणारे आमदार इलेक्शनला ज्या तालुक्यामध्ये वंचित बहुजन आघाडी वतीने आज तथागत प्रकाश आंबेडकर ह्यांच्या नेतृत्वाखाली आपण जत लढवायला आणि इच्छुक आमदार इलेक्शनला इच्छुक पण आपण तयार आहे आणि प्रत्येक गावागावाला मी भेट पण दिलेली आहे आणि प्रत्येक माझे ज्या तालुक्यामध्ये ह्या गावात नाही म्हणायचं नाही आणि आज महिला आणि पुरुष आज सगळेजण मला साथ देणारे या तालुक्यामध्ये जय भीम आणि जय मल्हार सगळे जय बसवा हे सगळे समाज आणि मला उचलून धरायचे आहेत. त्यामुळं मी निश्चित या वंचित बहुजन आघाडीमध्ये का विश्वरत्न बाबासाहेबचा घटना वाचवायचा आज आपल्या राज्यामध्ये आपल्याला तथागत प्रकाश आंबेडकर यांच्याशिवाय आपल्याला घटना वाचवू शकत कुठल्याही पक्षी वाचवू शकत नाही आणि ह्यांच्याशिवाय आपल्याला मार्गदर्शन मिळत नाही. त्यासाठी आपण प्रकाश आंबेडकरच्या हात बळकट करण्यासाठी आज जत तालुक्याच्या तमाम समाज लोकांनी आज आपल्याला मतदान आपल्या वंचित बहुजन आघाडीच्या मनात या पक्षाला वाढवून द्यायची आपल्या जत तालुक्याची इच्छा पूर्ण आहे. त्यामुळं आज आपण ह्या वंचित बहुजन आघाडीच्या ताकद या तालुक्यामध्ये भरपूर दिसून येते आणि आता आपल्याला प्रत्यक्ष पक्षमध्ये आपल्या जत तालुक्याचे कुठल्याही आमदार असू दे, खासदार असू दे, सगळे राष्ट्रवादीचे आमदार झालं, खासदार झालं, आज काँग्रेसचे झाले, BJPचे पण झाले, तरी आपल्याला जत तालुक्यामध्ये प्रत्येक लोकाला महिलासेला काम नाही. गडा जतमध्ये सिटीमध्ये एक MIDC पण तयार नाही, कुठल्याही मोठमोठी कंपनी काढला नाही. फक्त जत तालुक्याच्या लोकांच्या गरीब लोकांच्या नुसतं मतदान घ्यायचे वापर करणारे नुसतं ह्या तालुक्यामध्ये ज्या सांगली जिल्ह्याची खासदार निवडून येणारे आणि निवांत शास्त्रमध्ये बसणारे. त्यामुळं आपल्या जत तालुक्याचे आता तमाम शेतकरी असू दे, आज आपल्याला गरीब लोक असू दे, मजुरी करणार असू दे, आज आपल्याला त्यांच्या मनात इच्छा आज आपल्याला तालुक्यामध्ये आमच्या घटनेला, विश्वरत्न बाबासाहेबला घटनेला या पक्षाने हात लावा लागलेत आणि ह्या घटना कसं हिसकून घ्यायची त्यांच्या आत मनात प्रयत्न चालू आहे. ते आपल्याला या वंचितच्या लोकांना सगळ्याला ही कळून दिसून यायला लागले. त्यामुळं आज आपल्या तालुक्यामध्ये, जत तालुक्यामध्ये भरपूर लोकांचा मनातनं दुसऱ्या पक्षाने लोकांचा उतरलेले आहे तिने. त्यामुळं आपल्याला वंचित बहुजन आघाडी विश्वरत्न बाबासाहेबचा हे नातू आहे. या पक्षामध्ये आपल्याला निवडून आणला. आपला संघ, आपला विश्वरत्न बाबासाहेबांनी काय ह्या घटना लिहिलेल्या आहे, साक्षी पूर्ण आपल्याला हे वाचून घेणारे आज तथागत प्रकाश आंबेडकर आहे. त्यामुळं आपल्याला ह्या पक्षालाच आपल्याला मान येणार आहे. आम्ही निश्चितमध्ये भरघोस मतानं आम्ही निश्चित ह्या तालुक्यामध्ये आमदार होयाचं वंचितचं 100% होतंय.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.